नमस्कार मित्रांनो, नमस्कार, नमस्कार जी. नमस्कार मित्रांनो, गावाकडचा तुकाराम या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गावाकडचा तुकाराम शिंदे या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी गावाकडला तुकाराम शिंदे, महाराष्ट्र उस्मानाबाद तेर इथून मी बिलॉंग करत आहे आणि महाराष्ट्र तेर इथून मी बोलत आहे. हे माझे घर आपण बघू शकता. वातावरण आलेलं आहे, दमट वातावरण आहे मित्रांनो, आपण बघू शकता. खूप दमट असं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकता, बघू शकता. दिल के तेरा छाया तुझको थाम लूं, दिल पकड़ के तेरा नाम लूं. अरे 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 माय. नमस्कार मित्रांनो, गावाकडला तुकाराम या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी गावाकडला तुकाराम शिंदे. आपण कुठून बोलत आहात, कुठून पाहत आहात? आपण बघू शकता हे माझे या चॅनलच्या व्हिडिओच्या दारामधून आपण तुम्हाला दाखवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारची भाषा मी तुम्हाला बोलू शकतो मित्रांनो. माझं चॅनल आहे मित्रांनो गावाकडचा तुकाराम शिंदे. गावाकडचे असे वेगवेगळे निशे, वेगवेगळे पद्धती गावाकडे कशा प्रकारे केलं जातं, शहरात कशा प्रकारे केलं जातं, ह्याच्या वेगवेगळं रूपांतर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवू शकतो. गावाकडले बरेच गोष्टी असतात, आपल्या गावाकडले काही असू शकतं मित्रांनो. आपल्या गावाकडली भाषाच वेगळी असते, आपल्या गावाकडलं वागणंच वेगळं असतं, आपल्या गावाकडलं सर्व काही वेगळं असतं, ते सिटीमध्ये बघायला मिळत नाही. हे आमचं घर आहे, हे घर आहे मित्रांनो आमचं. पाहू शकता, बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. व्ह्यूज येत नाहीत मित्रांनो आमच्या याला, व्ह्यूज आणत नाही तुम्ही. नमस्कार मित्रांनो.
अरे, असे वेगवेगळे चॅनेल आहेत मित्रांनो, गावाकडचे बरेच चॅनेल आहेत, बरेच लोक पाहत असतात. पण हा चॅनेल वेगळाच आहे मित्रांनो. ह्याचे तुम्हाला ह्याच्यामध्ये व्हिडिओ होणार, गावाकडले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. गावाकडले व्हिडिओ बघत जावा.
संस्कृती जपणारं हे वाद्य आहे मित्रांनो. ही संस्कृती बुडत चाललेली आहे. हे घर आहे मित्रांनो आमचं. तुकाराम चॅनल, गावाकडचा तुकाराम शिंदे या चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आपला तुकाराम शिंदे. गावाकडचा तुकाराम शिंदे या चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे मित्रांनो. मला सपोर्ट करा मित्रांनो. माझं चॅनल नवीन आहे. माझे 1060 सबस्क्रायबर, 70 सबस्क्रायबर झालेले आहेत. अजून सबस्क्रायबर तुमच्या कृपेने वाढवा मित्रांनो. वेगवेगळे मी ते विषय दाखवत चलतो मंडळी. गावाकडले जे विषय असतात, गावाकडले कशा प्रकारे वातावरण असतं, निसर्गमय वातावरण कशा प्रकारे असतं, मी ह्या चॅनलच्या व्हिडिओच्या द्वारे आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. गावाकडले जे विषय आहेत, तो सर्वच विषय आले, त्याच्यामध्ये भाषा असतील, बरेच प्रकारे लोक कसे वागत असतील, गावाकडले जे लोक वागतात ते प्रकारे मी दाखवायचे या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतो मित्रांनो. कमेंट नाही ते काय, कमेंट काही नाही.